ब्रेकनंतर एक मोठी बातमी आहे. म्हाडाच्या घरांसाठी ज्यांनी अप्लाय केलं होतं त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी. mumbai म्हाडाच्या दोन हजार तीस घरांसाठी आज सोडत निघणार आहे. कोण ठरणार म्हाडाचे भाग्यवान विजेते याकडे आता लक्ष आहे. तर एक लाख तेरा हजार पाचशे अर्जदार स्पर्धेत आहेत आणि घरं आहेत दोन हजार तीस. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीमध्ये ही लॉटरी काढली जाणार आहे. तर नरिमन पॉईंट इथल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं सोडतीचा हा निकाल जाहीर केला जाईल, लॉटरी काढली जाईल. मुंबईतील गोरेगाव, मालाड, जुहू, दादर, वरळी, ताडदेव, वडाळा, कन्नमवार नगर, पवई यासह अन्य काही ठिकाणच्या एकूण दोन हजार तीस घरांसाठी नऊ ऑगस्ट ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान अर्ज विक्री स्वीकृती प्रक्रिया सुरू होती. त्याची सोडत आज जाहीर होणार आहे. त्याच्यामुळे जे एक लाख तेरा हजार लोकांनी या घरांसाठी अप्लाय केलेला होता, अर्ज केलेला होता, त्या सगळ्यांचं लक्ष आजच्या या लॉटरीकडे असेल आणि त्यामुळे आता ते दोन हजार तीस विजेते, भाग्यवान विजेते नेमके कोण ठरतात याविषयी उत्सुकता निर्माण झाली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.